श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओचं टायटल तुम्ही पाहिलंच असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शन असं का होतं की लॉ ऑफ अट्रॅक्शन एखाद्याच्या आयुष्यामध्ये काम करतं आणि एखाद्याच्या आयुष्यामध्ये काम करत नाही. तर आज आपण बघणार आहोत की लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा नियम नक्की काम का करत नाही. सगळ्या टेक्निक करून पाहिल्या, वॉटर टेक्निक केली, लिखाणाची टेक्निक केली, स्क्रिप्ट लेख स्क्रिप्ट रायटिंग केली, टू कप मेथड केले, पण आमच्या आयुष्यामध्ये काहीही फरक पडत नाही. सगळे व्हिडिओ बघितले, असं बऱ्याच लोकांचं होतं. तर त्याच्यासाठी तुम्ही थोडासा विचार करा की आपण काय करतो. समजा मला मला एखादी गाडी हवी, तर मी रोज संध्याकाळी लिहिलं की मला मला गाडी मिळाली, मला गाडी मिळाली, thank you universe, thank you universe. एखादा व्हिडिओ पाहून तुम्ही स्क्रिप्टिंग केली की एकवीस दिवसापर्यंत करायचे आणि तुमच्या तुम्ही जसं लिहिलं की मला कार मिळाली, तर तुम्हाला कार मिळाली समजा खरंच, तर तुम्ही काय कराल? आता मला कार मिळाली तर तुम्ही काय कराल? हां दादा, तुमच्या भावाला सांगाल की मी असं असं केलं आहे, मी एकवीस दिवस हे हे लिहिलं आहे, तू पण तसंच कर, तू काही काम करायची गरज नाही. तर असं होईल का? तर नाही होणार. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण कोणाकडे मागतो? तर युनिवर्सकडे. आपण काय मागतो की आपल्या सगळ्या आपण काय करतो, आकर्षित करतो. म्हणजे जी गोष्ट आपल्या मनामध्ये आहे ती गोष्ट आपण आकर्षित करतो. कोणाकडून? युनिवर्सकडून. तर आपण माणूस असा आहे की लग्न जरी आपल्याला करायचं असेल तर त्याचे काहीतरी नियम असतात, ते सात वचनं घेतो आपण, तेव्हा आपण लग्न करतो. पण लग्न झाल्यानंतर आपण ते सगळं विसरून जातो. ते नियम पाळतो का? नाही पाळत. म्हणूनच युनिवर्सचे सुद्धा, युनिवर्स जर तुम्हाला काहीतरी देणार आहे तर त्याचेसुद्धा काहीतरी नियम आहेत, तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. ब्रह्मांड म्हणजेच युनिवर्स तुम्हाला चेक करत असतं की तुम्ही कसं वागताय तुमच्या घरातल्यांशी किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी. एखाद्याची प्रगती झाली तर तुमच्या मनात काय होतंय, काय वा वाटतंय तुम्हाला, तुम्हाला दुसऱ्याची प्रगती झालेली बघून आनंद होतोय की दुःख होतंय. म्हणजे तुम्हाला युनिवर्स जे देणार आहे त्याच्यासाठी तुम्ही किती पात्र आहात हे युनिवर्स नेहमी चेक करत राहतं. समजा तुम्ही तुम्हाला एखादी वस्तू मिळाली, तोपर्यंत तुम्ही चांगलं वागताय, सगळ्यांशी छान वागताय आणि नंतर तुम्ही तुमचं वागणं बदलताय, तर ते तसं होत नाही. तुम्हाला कायमस्वरूपी पाहिजे युनिवर्सकडून. असं नाही की एक वस्तू तुम्हाला मिळाली तर पुन्हा काही नको आहे, असं नाही. तुम्हाला कायमस्वरूपी युनिवर्सकडून सगळं पाहिजे. जे तुम्हाला लक्झरी आयुष्य आहे ते सगळं तुम्हाला पाहिजे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला पाहिजे. तर तुम्ही युनिवर्सचे हे नियम फॉलो केले पाहिजेत. म्हणजे घरातल्या तुमच्या एखाद्या व्यक्तीशी तुम्ही वाईट वागताय किंवा उलटसुलट बोलताय आणि संध्याकाळी thank you universe, thank you universe असं लिहिताय, तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. प्रत्येक व्यक्ती ही एक एनर्जी आहे. प्रत्येक व्यक्तीला तुम्ही युनिवर्स समजून प्रत्येकाशी तुम्ही वागलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती ही एनर्जी आहे. आपण एनर्जी म्हणजे वीज, पॉवर ही प्रत्येक गोष्टीसाठी एकसारखीच वापरतो. समजा म फ्रीजमध्ये आपण काही ठेवलं ते थंड होण्यासाठी वेगळी पावर, वेगळी यू ऊर्जा, किंवा एखादी गोष्ट गरम करायची, पाणी गरम करायचे आपलं त्याच्यासाठी वेगळी ऊर्जा, असं नाही आहे. ऊर्जा, एनर्जी ही एकच आहे, फक्त ती आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरतो. तसंच आहे युनिवर्सचं. युनिवर्स प्रत्येक माणसाच्या माणसामध्ये युनिवर्स आहे. फक्त आपल्याला त्या युनिवर्सची सग सगळ्यांना युनिवर्स समजूनच आपण वागलं पाहिजे. तुम्हाला युनिवर्सला विश्वास द्यायला हवा की तुम्ही प्रत्येक व्यक्तीमध्ये युनिवर्सला समजून प्रत्येकाशी समान वागताय. म्हणजे असं नाही की हा माझ्या जवळचा आहे तर मी ह्याच्याशी चांगला वाटतो, तो वाईट आहे म्हणून मी त्याच्याशी वाईट वागतो, असं असं नाही करायचं आहे. आणि तुम्हाला आपल्या व्हायब्रेशन हाय करायचे आहेत. व्हायब्रेशन कशा हाय करायच्या आहेत, तर एखाद्याला विनाका विनाकारण एखाद्या वयोवृद्ध माणसाकडून एखादी वस्तू खरेदी करणं किंवा एखाद्या एखाद्याला गरज नसताना सुद्धा काही एखादी गोष्ट देणं किंवा बहिणीला ब एखाद्या वेळेला भाऊबीज भाऊबीज रक्षाबंधनला एखादी छानशी वस्तू देणं, त्याच्याने ते आपल्या व्हायब्रेशन्स हाय होतात. किंवा एखाद्याच्या गोष्टीची हे करणं की हा छान दिसतेस तू, किंवा हा हे हे चांगलं केलं आहे तू, हे जेवण छान बनवलं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला किंवा बाहेरच्यासुद्धा प्रत्येक व्यक्तीला जेव्हा तुम्ही स्व समान पकडायला शिकाल तेव्हा तुम्हाला युनिवर्स मग लि लिखाण करायची तुम्हाला गरजच नाही किंवा कोणती टेक्निक करायची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही. युनिवर्स तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी देणार किंवा तुम्हाला ते तुम्ही त्या आपोआप सगळ्या गोष्टी आकर्षित करणार. तर हाच आहे युनिवर्सचा नियम. आपण पुढच्या भागामध्ये बघूया पुन्हा की आपल्या व्हायब्रेशन कशाने हाय होतील किंवा अजून एखाद्या वेगळ्या विषयावरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. चालेल, चला तर मग श्री स्वामी समर्थ.